नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. कोणत्याही गैरधर्मीयांच्या हातात हात देऊन मेहंदी काढू देणार नाही असा दुष्पप्रचार करीत काही हिंदुत्ववादी मूलतत्ववादींनी मेहंदी जिहाद हा शब्द वापरून मेहंदी कलावंतांविरोधात मोहीम उघडली आहे. त्यास उत्तर देण्यासाठी तसेच सामाजिक समानता अबाधित राहावी या उद्देशाने राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा मर्झिया शानू पठाण यांनी चक्क मुंब्रा येथे मेहंदी सेमिनार आयोजित करून द्वेष पसरवणाऱ्यांना चांगली चपराक लगावली आहे. मध्य प्रदेशात करवा चौथच्या अनुषंगाने अनेक महिला हातावर मेहंदी काढण्यासाठी मेहंदी कलाकारांच्या दुकानात गेल्या होत्या. मात्र मुस्लिम युवकांच्या हातात हिंदू महिलांनी हात देऊ नये असं म्हणत काही संघटनांनी हल्लाबोल केला होता. तसेच अनेक दुकाने बंद करण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकाराला उत्तर देण्यासाठी मर्झिया शानू पठाण यांनी हे मेहंदी सेमिनार आयोजित केले होते. मुंब्रा येथील डायमंड हॉलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या या मेहंदी सेमिनारमध्ये शेकडो हिंदू मुस्लिम महिला सहभागी झाल्या होत्या. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर महिलांच्या हातावर मेहंदी काढण्यासाठी आलेल्या प्रत्येक मुस्लिम तरुणींनी सामाजिक समतेचा संदेश दिलाय. याप्रसंगी मर्झिया शानू पठाण यांनी हा देश गंगा जमुनी तहजीब पाळणारा आहे, या देशात सामाजिक एकोपा असावा अशी अपेक्षा असताना काही असामाजिक तत्वांकडून देश तोडण्याचा प्रयत्न होत आहे. मात्र आम्ही धार्मिक विद्वेष कधीच मान्य करणार नाही. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सब है भाई भाई याच तत्वावर हा देश चालणार आहे असं सांगितले.
गेले 2 दिवसापासून आपल्याला एक व्हिडिओ बघायला भेटते न्यूजमध्ये, सोशल मीडियावर की काही धर्माचे रक्षक परत बाहेर आलेले आणि मेहंदी जिहाद नहीं चलेगा असे नारे लावतात. तर आणि अजून एक आपल्याला ऐकायला एक न्यूज आपल्याला बघायला भेटली होती की महाराष्ट्र सरकारचे एक मोठे नेत्यांनी पण एक स्टेटमेंट दिलं की दिवाळीमध्ये मुसलमानकडून काय खरेदी करायची नाही. तर मला कळत नाही, आपल्या देशाचा एक नारा आहे, बेटी पढाओ बेटी बचाओ बेटी पढाओ, आणि आज महिलांसोबत पण आपला असा व्यवहार चाललाय की आपण बाहेर जाऊन म्हणजे महिलांमध्ये, पुरुष आणि मुलांमध्ये तर जहर घोलण्याचं काम आपण करतच होतो, तुम्ही म्हणजे आपण नाही, तुम्ही करतच होतो, पण आता महिलांना पण तुम्हाला ब्रेन वॉश करायचं आहे, मुलींना पण मुलींच्या अंगावर जाऊन नाही करायचं नाही करायचं तुम्हाला बोलायचं. मेहंदी जिहाद आता हे नवीन आलेलं आहे. मला कळत ना, मग यांचं डोकं जरा काय जाच पडताल करावी लागेल. मग यांच्याकडे घरात काय भांडण करायला यांना काहीच नाही का? म्हणजे बाहेर जाऊन तुम्हाला भांडण नियोजित करवायचा आहे. एक नवीन फोर्स चालली आपल्या देशात, हा डिवाइड, लोकांना डिवाइड करण्याचा. यांनी एक संकल्प घेतलेला आहे देश तोडण्याचा, देश तोडण्याचा एक संकल्प घेतलेला आहे. आणि मी मुलगी म्हणून, महाराष्ट्राची मुलगी म्हणून एक संकल्प आज घेत आहे देश जोडण्याचा. म्हणून दिवाळी येणाऱ्या, आता करवा चौथ झालेला आहे आणि दिवाळी येणार आहे, तर आम्ही आज इथे मेहंदी आयोजित केलं आहे. मुस्लिम महिलांना बोलवलंय मेहंदी काढायला आणि नॉन मुस्लिम महिलांना बोलवलंय मेहंदी लावायला. मेहंदी काढ जी महिला काढत आहे ती पण महिला आहे, मुस्लिम महिला आहे आणि जी मेहंदी लावत आहे पण मुस्लिम, ते पण हिंदू महिला आहे. तर दिवाळी आहे, दिवाळीमध्ये यांना भेट द्यायचा होता. ईदमध्ये पण आपण असाच कार्यक्रम ठेवत आहे, तर दिवाळीमध्ये पण असा करण्याचा माझा प्रयत्न आहे की देशात आणि महाराष्ट्रात ह्यांनी, या लोकांनी जे आता नवीन फोर्स काढली आहे, या फोर्सला आपण पुढे जाऊ देणार नाहीये. म्हणून आम्ही आज हा संकल्प घेतलेला आहे आणि मला विश्वास आहे की आज <clears throat> मीडियाच्या माध्यमातून मी मोठा मेसेज देणार आहे लोकांना की तुम्ही कितीही प्रयत्न करा देशाला तोडण्याचा, तुम्ही तुमच्या प्रयत्नामध्ये सक्षम होणार नाही. ऑफकोर्स, आज तुम्ही बघा ना किती नॉन मुस्लिम महिला इकडे उपस्थित आहे. दिवाळीचा अवसर आहे, मग तुम्ही कसं, तुम्हाला कसं करायचं आहे? तुमने जानवर भी बांट दिए, ये इनके जानवर, ये इनके जानवर, कलर बांट दिया, ये इनका कलर, ये इनका कलर. मग आता तुम अभी आप लोग मेहंदी भी बांट दिए. एवढा बंटवारा चाललाय की म्हणजे कल सब्जी बांट दोगे, ग्रीन कलर की इनकी सब्जी, लाल हमारी सब्जी, तो आपके पास लाल कितनी सब्जी बच जाएगी फिर? दो तीन. So please stop this nonsense. देशात, महाराष्ट्रात भांडण निर्माण करण्याचं स्टेटमेंट तुम्ही देत आहे, तर ऑफकोर्स तुमच्यावर कारवाई झाली पाहिजे. ऑफकोर्स कारवाई झाली पाहिजे. का म्हणजे आपल्याला महाराष्ट्रामध्ये आग लावायची आहे का? महाराष्ट्राची ही सभ्यता नाहीये. महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकर, मौलाना अबुल कलाम आझादची विचारधारावर चालणारा महाराष्ट्र. मी नेहमी नेहमी सांगत आहे. हा माझे प्रत्येक बाईटमध्ये मी सांगते, प्रत्येक स्पीचमध्ये मी सांगते, महाराष्ट्र आपला शिवशाहू फुले आंबेडकर, मौलाना अबुल कलाम आझादाचा महाराष्ट्र आहे. त्यांची विचारधारावर चालणारा महाराष्ट्र आहे. मी पण त्यांना मोठं नेता सांगितलं. मग एवढा मोठा नेता आणि एवढी छोटी सोच कशी काय? हा, मोठ्या नेत्याची सोच पण मोठी राहिली पाहिजे. आणि क्राइम प्रूफ नहीं होने से पहले आप किसी को भी टारगेट नहीं कर सकते. उनको इतनी समझ होनी चाहिए. आणि अजून क्राईमच्या कुठल्याही रिलिजनशी मला संबंध वाटत नाही. Criminal is a criminal. He is not Hindu, he is not Muslim.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या संयुक्त मोर्चात ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी ठाण्यात कोणतेही अनधिकृत बांधकाम होणार नाही असं ठाम आश्वासन दिलं होतं. मात्र या आश्वासनाला अवघा एक दिवसही न उलटता ठाण्यातील मानपाडा परिसरात रस्त्याच्या बाजूने सुमारे 8 अनधिकृत शेडचं काम सुरू झाल्याचं निदर्शनास आलंय. ही बाब मनसेचे विभाग अध्यक्ष निलेश चव्हाण यांच्या लक्षात येताच त्यांनी तत्काळ महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधून या बांधकामाविरोधात कारवाईची मागणी केली आहे. जोपर्यंत ही अनधिकृत कामे थांबवून कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही येथून हलणार नाही अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली आहे. घटनास्थळी मनसेचे ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे तातडीने पोहोचले. त्यांच्यासोबत किरण पाटील, सहसचिव वसंत लोखंडे, प्रभाग अध्यक्ष दत्ता म्हेत्रे, सचिन पडवळ, शशांक सिंह, सागर गवळी, कचरू चव्हाण, सतीश कांबळे, दत्ता रेंगे आणि इतर महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी नागरिकातून आणि राजकीय कार्यकर्त्यातून महापालिकेच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित होत असून आश्वासनानंतरही अशा प्रकारच्या घटनांमुळे प्रशासनाच्या कारभारावर संशय व्यक्त केला जात आहे.
दिलं कसं? परमिशन कसं दिलं? मग कोणी केलं? कसं काय केलं रे तू? तू केलं कसं काय? तुला सांगितलं कोणी?
अरे कामाला मग बांधलं
तुम्ही काही करणार काय?
परमिशन लेटर
काही करणार? काढा, सुरुवात कर.
सांगितलं मी.
नाही नाही, सुरुवात कर, माझ्या समोर कर.
तोडा.
आता काढा.
काल सन्माननीय आयुक्तांनी हे एवढं निश्चित सांगितलं आहे की जिथे अनधिकृत बांधकाम दिसेल ते तोडू आम्ही, ते तुम्हीच काढा.
तुम्हाला तुम्ही कोण इथे काय तुम्ही तुमच्यावर पहिली कारवाई करायला लावणार.
त्याला सांगितलंय का?
आता तुम्ही हे जे हे बंद करा. आता ह्याच्या पुढे असं नाही होणार की कोणी काही सांगेल आणि आम्ही ऐकणार, असं होणार नाही का पुढे. हो, आमची ओपन जिम असलेले ती गायब झाली, सगळे गायब.
भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे पदाधिकारी अमित पाटील यांच्यावर काही दिवसांपूर्वी ठाण्यामध्ये जीवघेणा हल्ला झाला. या हल्ल्यानंतर आज कापूरबावडी पोलीस स्टेशन येथे माजी नगरसेविका मृणाल पेंडसे तसेच अमित पाटील यांच्या कुटुंबियांनी व स्थानिक नागरिकांनी पोलिसांची भेट घेतली आहे. या भेटीनंतर त्यांनी संतापजनक अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पाहूया.
प्रसाद वसंत राऊत हा गुंड आणि तडीपार झालेला होता. तो तडीपार असून गावात फिरत होता, दिवसा ढवळ्या सर्वांवर हल्ले करत होता. या 2 महिन्यात त्यांनी 8 ते 10 लोकांवर हल्ले केले, पण कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर पोलीस स्टेशनला आणला का तो निघून जातो. पोलीस का तो त्याची मनमानी वाढले. पोलीस पोलिसांचं काम करतात, पण तो किती दिवस करणार, किती दिवस पळत राहणार? आणि वरून तो लपून तिथून टुएट पाठवतो, हे करणार ते करणार आणि लोकांना धमकवतो. अद्याप त्याची दहशत आहे ती काही कमी झालेली नाही, कमी झालेली नाही. आणि तो माझ्या मुलावर अमित दशरथ पाटील याच्यावर जीवानी हल्ला मारण्याचा प्रयत्न केला. थोडक्यात नशिबाने माझ्या पोरग्यावर थोडे हे रॉट आणि तलवारी घेऊन तो गावात दिवसा ढवळ्या फिरतो.
पोलिसांचं काय मागणी केली?
पोलीस फिरतात, त्यांचे काय हे करतात, त्यांनीही सहकार्य भरपूर करतात, पण ते बोलले 4 आरोपी पकडले, एक प्रसाद राऊत भेटत नाही, त्यांच्या पर्यायाने ते धावतात.
आता तुम्ही मागणी काय केली पोलीस?
आम्ही मागणी हीच केली की त्याला कठोर शिक्षा व्हावी आणि त्याला आजच्या आज हजर झाला पाहिजे.
ताई, आता नेमका हा वाद कशावरनं झालेला, काय नेमकं
काही नाही वाद त्याला आता आम्हाला काही माहिती नाही तो कशावरनं, आमचं त्याचं कधी भांडण नाही, त्या कोणाच्या सांगण्यावरनं करतो, कोणाच्या याच्यावरनं करतो काय हे आम्हाला माहिती नाही. आमचं त्याचं कधी वाद नाही, पण तो आमच्या याच्यात 3 वर्षापासून आमच्या मंडळाच्या अध्यक्षाच्या मुलाला भर रस्त्यात त्यांनी तंगड्या तोडून मारलेला, तेव्हाही त्याला तडीपार केला, तरी तो गावात फिरतो. आता त्याने एका रिक्षा बाईक चालल्या दोन गलीतल्या 2-3 पोरांना मारलं, त्याचं चालूच आहे, याला त्याला मारलं. आता तिकडून धमक्या देतो का मी याला मारेन त्याला मारेन.
पोलिसांनी अटक केली आरोपीला?
4 आरोपी बोलतात अटक केले, बघितले नाही पण केलेत. आणि मेन आरोपी आहे तो यांना भेटत नाही. पोलीस तर धावतात, सहकार्य करतात, पण आता त्यांना पण अपयश कशामुळे येतो समजत नाही. पोलिसांचे प्रयत्न चालू आहेत.
महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्हातर्फे CKP hall Kharkar Aali Thane येथे पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक आणि पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. या कार्यक्रमात ठाणे शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काँग्रेस व भाजपाच्या अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे. या सर्व पदाधिकाऱ्यांची विविध पदांवर नियुक्ती करण्यात आली आहे. या सर्वांना अदिती तटकरे यांच्या हस्ते पदवाटप करण्यात आले आहे. यामध्ये रमेश इंदिसे यांना महाराष्ट्र प्रदेश चिटणीस, मोहम्मद जिया सय्यद सरचिटणीस ठाणे शहर जिल्हा, तर आरती प्रधान सरचिटणीस ठाणे शहर जिल्हा, प्रभात झा प्रदेश युवक उपाध्यक्ष, विनीत तिवारी युवक कार्याध्यक्ष ठाणे शहर जिल्हा, अजित ओझा युवक अध्यक्ष 147 कोपरी पाचपाखाडी विधानसभा, रमेश शेख सरचिटणीस राष्ट्रवादी युवक काँग्रेस ठाणे, विष्णू गाडगे चिटणीस राष्ट्रवादी युवक काँग्रेस ठाणे, तर प्रथमेश यादव उपाध्यक्ष राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस ठाणे, आकाश यादव उपाध्यक्ष राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस ठाणे, तर तौफिक शेख जिल्हाध्यक्ष असंघटित कामगार सेल ठाणे, संतोष यादव कार्याध्यक्ष आरोग्य सेल 147 कोपरी पाचपाखाडी विधानसभा, आदेश सिंग उपाध्यक्ष व्यापारी सेल ठाणे, मयूर बोरिवले वॉर्ड अध्यक्ष उथळसर ब्लॉक ठाणे या आदींची नियुक्ती करण्यात आली आहे. या सोहळ्यास प्रदेश सरचिटणीस आनंद परांजपे, ठाणे जिल्हा अध्यक्ष तथा प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला, माजी नगरसेवक सुहास देसाई, माजी नगरसेविका वहिदा खान, अंकिता शिंदे, माजी नगरसेवक जफर नोमानी, समाजसेवक राजू अन्सारी, युवती विधानसभा अध्यक्षा नेहा नाईक, परिवहन समिती सदस्य तकी चेऊलकर, शिक्षण मंडळ सदस्य हेमंत वाणी, वृक्ष प्राधिकरण सदस्या संगीता पालेकर, महिला प्रदेश उपाध्यक्षा मायाताई कटारिया, लोकसभा निरीक्षक अनुताई पाटील, तर महिला जिल्हाध्यक्षा वनिता गोतपगार, महिला जिल्हा कार्याध्यक्षा मनीषा भगत, राष्ट्रीय युवक सरचिटणीस मोहसिन शेख, युवक जिल्हा कार्याध्यक्ष संदेश पाटील, विद्यार्थी अध्यक्ष कौस्तुभ गायकवाड, तसेच विविध फ्रंटल विभाग सेलचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणी सदस्य आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. नव्या कार्यकारिणीच्या माध्यमातून पक्ष संघटन आणखीन बळकट होईल असा विश्वास मंत्री अदिती तटकरे यांनी व्यक्त केला आहे.
झालेला आहे, मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश झालेला आहे. अनेक पक्षातील लोक तुमच्यासोबत होते.
प्रामुख्याने काँग्रेस पक्ष असेल, या पक्षातून मोठ्या संख्येने पक्षप्रवेश आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये झालेला आहे आणि याचा आनंद आम्हाला सगळ्यांना निश्चितपणाने आहे. आज रमेशजी असतील, आपले सर्व सहकारी असतील, इतर सर्व बरेचसे वेगवेगळ्या पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते म्हणून गेल्या अनेक वर्षामध्ये काम करणारे असतील, कुठे ना कुठेतरी अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अधिकाधिक त्यांना काम करण्याची इच्छा आहे आणि या दृष्टिकोनातून आज मोठा हा पक्षप्रवेश ठाणे शहरातील त्या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्या, पदाधिकाऱ्यांचा असंख्य त्यांच्या सहकाऱ्यांसोबत झाला.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.